चार्जशीट आलं माझा तर मला कधी सोडून आम्ही बोललो मारून टाकलेत मला ते थोडासा नाही पाहिजे एवढं म्हणणे बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून मारून टाकले माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही बोले बाबा एक महिना थांब बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईन बोल सांगितलं किंवा नाही नाही तसं काही नाही ते पेपर दिल एवढा मोठा पेपर लिहून दिलेला त्याच्या हातामध्ये मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ मी बोलले मला वाचता नाहीये मला वाचता नाही त्याला आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा ऐका ऐका सर मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून ज्यांनी आणि ते पेपर मध्ये काय लिहिलेलं होतं ते माहित नाही तर ते बोलले की हे वाचा मम्मी हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या तर ते बोलले की मला वाचायला येत नाही तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये तर काय लिहून दिलं तर ते माहित नाही आणि त्याला माहित नाही झालं तर ते कशाला मारले तुम्ही लोक आणि अजून गुन्हा सिद्ध रिपोर्ट नाही दाखवले काय नाही दाखवले पाहिजे काहीच काहीच सांगितलं नाही काहीच सांगितलं नाही आम्हाला आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला त्याला मारलंय मार हे प्रकरण दाबण्यासाठी ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार बंदूक कसं पकडणार माझा मुलगा त्याला फटाकडी नाही त्या पोराला फटाकडी नाही आहेत गाडी नाही तर तो तु पोरगा कसं बंदूक धरेल पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला काही कळवले पण नाही आम्हाला भेटायला पाहिजे आम्हाला आणि ह्याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत आणि शाळाचा शाळा प्रश्नाच्या पण शाळेतला पण गेले ते कुठे गेले त्यांना पण शिक्षण शाळेतलं चिठ्ठी हा ते पैसे पाठवायला त्यांनी दिले होता त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिल तर आतमध्ये कैदी चांगला बोलला माझ्याशी हा एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक मला आज मध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील पोर पैसे दिले असतील ते पैसे काढले असतील पोलीस लोकांनी गोळ्या मारल्या आम्हाला एवढं आहे आहेत आणि ते मार पोलिसदार आहेत आणि हे शाळेचे प्रशासन ते पण पैसे दाबून एक, एक आरोप केला होतो की अक्षय पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक भिसकावून घेतलेली हे होऊ शकत नाही आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं त्याच्याबरोबर पोलिसांनी अक्षयला मारलेला एक गुन्हा सिद्ध नव्हताच कसं काय मारलं असा आरोपी अक्षय शिंदेच्या कुटुंबियांना आरोप केलेले आहेत पोलिसांनी पैसे घेतले आणि आमच्या मुलाला हा नंबर पण दिलेला आम्हाला हे बघा मुंबई जबाबदार शिक्षा भेटायलाच पाहिजे शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही कोण जबाबदार आहे कोण जबाबदार आहे कोण हे कोणाला या घटनेला को या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार पर आहेत परंतु पोलीस आता पोलीस चौकशी दरम्यान अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जात आहे काय बोलून आलं होतं हे दबाव मध्ये हे दबाव मध्ये हे सगळ्या दबाव मध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून याचा काहीच त्याचा संबंध नाही दबाव मध्ये अक्षय कडून गुन्हा कबूल करण्यात आला असा आरोप आता शिंदे कुटुंबियांनी केलेला आहे या संपूर्ण प्रकरणाला शाळा प्रशासन बदलापूर मध्ये शाळा जबाबदारी शेवटचा फक्त बोलला मम्मी मला बोलला मम्मी कवा मला सोडला